महाराष्ट्राच्या राजकारणात आज असा एक महाभूकंप झाला आहे, ज्याच्या धक्क्याने सत्ताधारी महायुतीची आणि विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाची झोप पूर्णपणे उडाली आहे. राजकारणात कधी काय होईल याचा नेम नसतो, असं आपण नेहमी म्हणतो, पण आज समोर आलेली ही बातमी केवळ मोठी नाही, तर ती एका राजकीय mother of all breaking न्यूजसारखी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत खंदे समर्थक, मराठवाड्यातील सिल्लोडचे ताकदवान आणि आक्रमक नेते अब्दुल सत्तार हे आता शिंदे गटाची साथ सोडून पुन्हा एकदा आपल्या जुन्या घरी म्हणजेच मातोश्रीवर जाणार असल्याची चर्चा संपूर्ण राज्यात वणव्यासारखी पसरली आहे. सूत्रांच्या अत्यंत विश्वसनीय माहितीनुसार आज मुंबईतील वांद्रे येथील मातोश्री निवासस्थानी एक ऐतिहासिक आणि अत्यंत गोपनीय सोहळा पार पडण्याची शक्यता आहे, जिथे अब्दुल सत्तार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा आपल्या मनगटावर भगवे शिवबंधन बांधतील. ही केवळ एका नेत्याची घरवापसी नाही, तर हा आगामी निवडणुकीपूर्वी महायुतीला लागलेला सर्वात मोठा सुरुंग आहे. आता मूळ प्रश्न असा निर्माण होतो की जे अब्दुल सत्तार एकनाथ शिंदेंच्या बंडात सर्वात पुढे होते, ज्यांनी सुरत ते गुवाहाटी आणि तिथून गोवा असा प्रवास शिंदेंच्या खांद्याला खांदा लावून केला, तेच सत्तार आता अचानक ठाकरेंच्या छावणीत का जात आहेत? यामागे अनेक गुपितं आणि गेल्या अनेक दिवसांपासूनची खदखद लपलेली आहे. सत्तारांच्या निकटवर्तीयांकडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांच्या मनात एक प्रकारची उपेक्षेची भावना घर करून होती. त्यांच्या नाराजीची प्रमुख तीन कारणे समोर येत आहेत. सत्तारांना वाटत होते की त्यांना अपेक्षित असलेले वजनदार खाटे मिळाले नाही. भाजपचे स्थानिक नेते सिल्लोडच्या बालेकिल्ल्यात सत्तारांच्या कामात वारंवार अडथळे निर्माण करत होते. पक्षात मोठे निर्णय घेताना आपल्याला विश्वासात घेतले जात नाही, अशी तक्रार त्यांनी वारंवार मुख्यमंत्र्यांकडे केली होती. मात्र तिथे त्यांच्या पदरी निराशाच पडली. अब्दुल सत्तार हे असे नेते आहेत ज्यांना राजकारणाची दिशा आणि हवा कोणत्या बाजूने वाहते आहे हे सर्वात आधी कळते. गेल्या काही निवडणुकांचे निकाल आणि ग्रामीण महाराष्ट्रातील बदललेले वातावरण पाहता सत्तारांना कदाचित याची जाणीव झाली असावी की आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाच्या चिन्हावर निवडून येणं आव्हानात्मक ठरू शकतं. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या बाजूने निर्माण झालेली सहानुभूतीची लाट आणि बदललेलं राजकीय वारं त्यांना खुणावत असावं. त्यातच महायुतीच्या जागा वाटपामध्ये सत्तारांच्या हक्काच्या जागेवर भाजप किंवा इतर मित्रपक्षांकडून दावा केला जात असल्याच्या बातम्यांनी त्यांच्या रागाचा कडेलोट केला. मातोश्रीच्या परिसरात आजची सकाळ ही खूपच वेगळी आणि गूढ आहे. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त, सत्तारांच्या समर्थकांची मुंबईत गुप्तपणे सुरू असलेली ये-जा आणि उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीयांकडून मिळणारे सूचक संकेत हे सर्व एका मोठ्या राजकीय पुनरागमनाकडे स्पष्ट निर्देश करत आहेत. जर सत्तार खरोखरच उद्धव ठाकरेंच्या गटात गेले, तर हा शिंदे गटासाठी आत्तापर्यंतचा सर्वात मोठा वैयक्तिक आणि राजकीय धक्का ठरेल. कारण सत्तार हे केवळ एक आमदार नाहीत, तर ते मराठवाड्यातील एक मोठे प्रस्थ आहेत.
त्यांची स्वतःची एक स्वतंत्र मतपेढी आहे, जी कोणत्याही पक्षाचं पारडं जड करण्यासाठी पुरेशी असते. राजकीय विश्लेषकांच्या मते सत्तारांचा हा निर्णय महायुतीसाठी मास्टर स्ट्रोक नसून डेथ वॉरंट ठरू शकतो. कारण सत्तारांसारखा आक्रमक नेता जर विरोधात गेला तर तो केवळ आपली जागा जिंकत नाही, तर आजूबाजूच्या 5-6 मतदारसंघांवर प्रभाव पाडतो. उद्धव ठाकरेंसाठी हा एक मोठा नैतिक आणि मानसिक विजय मानला जाईल. गद्दार म्हणून ज्यांच्यावर गेल्या 2 वर्षांपासून टीका झाली, त्यातलेच एक महत्त्वाचे मोहरे जर पुन्हा स्वगृही परतत असतील तर उद्धव ठाकरेंची जनाधार असलेली बाजू अधिक भक्कम होईल. सत्तारांच्या या संभाव्य पक्षप्रवेशामुळे शिंदे गटातील इतर नाराज आमदारांमध्येही आता चलबिचल सुरू झाली आहे. जर सत्तार जाऊ शकतात तर आपण का नाही, असा विचार आता अनेक आमदार करू लागले आहेत. यामुळे शिंदे गटाला लागलेली ही गळती आता कशी थांबवायची, हा मोठा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर उभा ठाकला आहे. या हालचाली इतक्या गुप्त ठेवण्यात आल्या होत्या की खुद्द गुप्तचर यंत्रणेलाही याचा सुगावा उशिरा लागला. आता सर्वांचं लक्ष लागलंय ते सत्तारांच्या त्या अधिकृत घोषणेकडे. ते मातोश्रीच्या पायऱ्या चढताना आपल्या जुन्या सहकाऱ्यांशी काय बोलणार, उद्धव ठाकरे त्यांचं स्वागत करताना कोणते शब्द वापरणार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या प्रवेशानंतर मराठवाड्याच्या राजकारणाची दिशा कशी बदलणार हे पाहणं अत्यंत औत्सुक्याचे ठरेल. महाराष्ट्राच्या राजकारणात एका नव्या संघर्षाचीही सुरुवात आहे.